शरीर, दैवत हे शब्द कोणत्या लिंगातील आहेत? बघा मित्रांनो, अशा शब्दांचं जेव्हा आपल्याला लिंग ओळखायचं असते, ठीक आहे, त्यावेळेला आपण काय करतो, या एकवचनी शब्दांच्या समोर तो, ती किंवा ते ही सर्वनामं लावून बघतो. एकवचनी नामाच्या समोर आपल्याला तो, ती, ते ही सर्वनामं लावून बघायची. ठीक आहे. तो शरीर म्हणतो का आपण? नाही. ती शरीर नाही, ते शरीर. मग ते जर लागू पडत असेल तर नपुंसक लिंग असते, ते शरीर म्हणतो आपण. याचा अर्थ शरीर या शब्दाचं लिंग नपुंसक लिंग आहे. दैवत, तो दैवत म्हणत नाही आपण, ती दैवतही म्हणत नाही, ते दैवत म्हणतो. ठीक आहे. म्हणजे दैवत आणि शरीर या दोघांनाही ते हे सर्वनाम लागू पडते आणि म्हणून दै दैवत आणि शरीर हे दोनही शब्द जे आहेत, ही दोन्ही नामं जी आहेत, ही काय आहेत? नपुंसक लिंगी आहेत. काय आहेत? नपुंसक लिंगी आहेत. आणि म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे? नपुंसक लिंग. Okay, yes.